आज मानवत तहसील कार्यालय येथे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आदरणीय सईद भैया खान यांच्या नेतृत्वात आम्ही आज जिल्हा परिषद रामपुरी, पंचायत समिती मंगरूळ, पंचायत समिती रामपुरी या तिन्ही ह्याच्यासाठी तिन्ही याच्यासाठी नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. काही मागील काळात घडामोडी घडल्या, काही समजा गोष्टी आज त्याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही, पण त्याच्यावर एकच बोलन की कसं असतंय, शेवटी सत्याचा विजय होत आहे हे तुम्हाला 7 तारखेला दिसून येईल. आणि प्रामाणिक काम करणारा माणूस कुठे जरी असला तरी जनता त्याच्या पाठीशी ठाम उभे राहते. हे तुम्हाला येणारा काळ आणि येणारी निवडणूक ही 100% दाखवून देईन. हे समजणाऱ्याला इशारा काफी आहे, एवढंच मी दोन गोष्टी बोलतो. कसं असते माहिती आहे का, आम्ही 24 तास सामान्य कार्यकर्ते आहेत, काम करणारे आहेत, जनतेमध्ये राहणारे आहेत. मी तुम्हाला मुलाखतीत बी एवढंच सांगितलं होतं की बाबा आमचं सर्कल मागील 20 वर्षापासून वंचित आहे. मग प्रत्येक गावाचा विकास असेल, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन काम करणाऱ्याचा विषय असेल आणि कुठल्याही समजा गोष्टीत आतापर्यंत न्याय देण्याचं काम संबंधिताकडून झालेलं नव्हतं. आणि त्यात समजा उद्देशानं मी ज्यावेळेस जनतेमध्ये गेलो तर जनतेनं इतका चांगला प्रतिसाद दिला. माझ्या भावना मी जनतेसमोर मांडल्या की मी एक प्रामाणिकपणानं तुमच्यासाठी काम करणार आहे. येणाऱ्या काळात बाबा तुमच्या समस्या ह्या माझ्या समस्या जाणून बाबा तुमच्या वेळेला 24 तास कधी जरी तुम्ही मला आवाज दिला तर तुमच्या वेळेला येऊन तुमचे कामं करून दाखविणारा एक कार्यकर्ता आहे. आणि आपल्याला येणाऱ्या काळात बाबा जे काही आज संबंधित सर्कलचा विकास करायचा आहे, लोकांची समस्या जाणून घ्यायच्यात, कामं करायचे, तर त्याच्यासाठी बाबा आपल्याला आपल्यामध्ये माणसात राहणारा आणि काम करून दाखवणारा उमेदवार अपेक्षित होता. पण मागील काळात आम्ही आमच्या सर्कलमध्ये अनुभव घेतला, ही सर्वसामान्य जनता खूप भोळी हो, त्यांनी खूप मोठ्या आशेनं या उमेदवारांना संधी देऊन बघितली, पण त्या संधीचं त्यांना इतकं समजा निराशा केली की साधारण 5 वर्षात त्यांना एकदा देखील कुठल्याच गावाला भेट देण्याचं देखील काम करता आलं नाही. आणि तीच लोक आज मोठ्या आशेनं, मोठ्या उल्हासानं इतका हावभाव आणून दाखवत आहेत की जणू काही त्यांचं त्या गावाचं त्या सर्कलचं इतकं नातं घट आहे की ते तिथला काय पलट ह्या काळात करून दाखवणार आहेत. आणि मग ह्या काळात जर करायचा होता तर मागील काळात तुम्ही काय झोपा घेतल्या का? मागील काळात काय केलं? हीच जी जनता आहे, ही जनता तुम्हाला येणाऱ्या 5 तारखेला त्यांच्या बुवा मतरूपी आशीर्वादातून उत्तर देईल. आणि त्यांचं जे काही आज म्हणणं आहे ते तुम्हाला ते मतपेटीत दाखवून देतील. माझी सर्व माझ्या सर्कलमधील नागरिकांना, बंधू भगिनींना, तरुणांना आणि एक चांगल्या प्रकारे एक तरुणाई माझ्या मागं ठामपणे उभी आहे, त्या बाबतीत मी सर्व तरुणाईचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशीच त्यांची बुवा ताकद माझ्या पाठीशी येणाऱ्या काळात देखील राहील ही आशा व्यक्त करतो. आमच्या रामपुरी पंचायत समितीसाठी माझे सहकारी येत गोविंदराव नाईक यांच्या पत्नी येतात सरस्वती गोविंदराव नाईक आणि आमच्या मंगरुळ गणातून गजानन तुकारामजी कदम आहेत. ते एक चांगले उमेदवार आहेत, जनतेतले आहेत आणि एक चांगला संदेश आम्ही बाबा आमच्या धनगर समाजासाठी आमच्या सर्कलमधून एक प्रतिनिधित्व देण्याचा आणि सामाजिक समतोल जपण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच जनता त्याला साथ देईल आणि एक समाजामध्ये उत्तम उदाहरण येणाऱ्या निवडणुकीच्या रूपानं दाखवून देईल ही मला ठाम विश्वास आहे. आणि जेवढं प्रेम मला जनतेनं दिले असंच प्रेम कायम माझ्यावरती राहावं ही मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.